नराधम बापानं पोटच्या दोन निष्पाप लेकरांना तापी नदीत फेकून दिले. धुळे जिल्ह्यातील थाळनेर इथं एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. दारूच्या नशेत चूर झालेल्या एका निर्दयी बापानं फक्त दारूसाठी पैसे मिळाले नाहीत म्हणून आपल्या दोन निष्पाप लेकरांना थेट तापी नदीच्या पाण्यात फेकून दिले. थाळनेरच्या कुंभारटेक भागात राहणारा सुनील नारायण कोळी हा दारूच्या आहारी गेलेला इसम आहे. दारू पिण्यासाठी त्यानं नातेवाईक छायाबाई कोळी यांच्याकडे पैशाची मागणी केली, मात्र त्यांनी पैसे देण्यास स्पष्ट नकार दिला. या नकारानं संतप्त झालेल्या या नराधमानं स्वतःच्या पोटच्या गोळ्यांनाच निर्दयपणे संपवण्याचा अमानुष निर्णय घेतला. रागाच्या भरात सुनीलनं आपल्या 5 वर्षाच्या कार्तिक आणि 3 वर्षाच्या चेतना या निष्पाप मुलांना उचलले आणि थेट गावाजवळच्या तापी नदीत फेकूनही दिले. ही क्रूरता घडत असताना कुणालाही कल्पना नव्हती की हा बापच आपल्या लेकरांचा घात करतोय. आपली तहान भागवण्यासाठी या बापानंच आपल्या मुलांचे जीवन पाण्यात बुडवले. घटनास्थळी काही वेळानंतर लोकांची गर्दी जमली. काहींनी वेळीच हालचाली करून मुलांना नदीतून बाहेर काढले, पण तोपर्यंत दोघांचेही प्राण गेले होते. त्यांचे छोटेसे शरीर पाण्यातून काढताना उपस्थितांचे काळीज चिरडलं गेलं. एका व्यसनाधीन बापाच्या विकृत मानसिकतेमुळे दोन कोवळी जीवन अकाली संपली. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील घटनास्थळी दाखल झाले. मुलांचे मृतदेह शिरपूरच्या रुग्णालयात पाठवण्यात आले. दरम्यान आरोपी सुनील कोळी हा घटनेनंतर फरार झाला असून थाळनेर पोलिसांनी त्याला अटक करण्यासाठी विशेष पथकं तयार केली आहेत. संपूर्ण धुळे जिल्ह्यात संशयित ठिकाणी त्याचा शोध सुरू आहे. या क्रूर घटनेनं संपूर्ण शिरपूर तालुका हादरलाय. एका मद्यपी बापाच्या विकृतीमुळे दोन निष्पाप लेकरांचा बळी गेलाय. आईच्या कुशीत असावीत अशी लेकरं आज मरणाच्या कुशीत गेली आहेत. आता फक्त प्रश्न एकच उरतो, या पित्याला शिक्षा किती आणि कधी? प्रतिनिधी भैयासाहेब माळी.